चला माऊली, शाळेत जाता का नाही?
जातो की.
बर बर. कधीपासून आला इकडे वाळवंटात?
काल 2 दिवस झाले.
बर बर बर. किती दिवस थांबणार?
आता वारी होस तर आहे.
हां, कुठला आहे, कोणतं गाव आहे?
इथं खर्डी.
बर बर बर. हे आता हे 2 रुपये 5 रुपये देऊन आता किती पैसे होतात का काय? सेवाभाव म्हणून करतो?
होते ते की.
किती होतं दिवसाकाठी?
2000 होता, दिवसात 500 होतात.
हां, चांगलं आहे. मग हे असं घरातलं कोणी इतर माणसं करतात की एकटाच करतोय काय?
नाही, मी एकटाच आहे.
हा, एकटाच. मग तेवढाच कॉलेजला उपयोग पडतोय का?
हा, जातो की 11वीला.
शाळेत जातो? हा, कॉलेजला नवीन सुरुवात केली, पाकिट मनी पुरतोय तेवढा.
हा,
हां, किती दिवसापासून करतो?
2 वर्ष झाले.
अच्छा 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 अच्छा.
हा,
मग मित्र परिवार नाही करत का?
हाय ती की.
मग हे कल्पना कुठून सुचली तुला हे करायची काय बा?
आजानं सुचवली.
हां, अच्छा.
आजा करत होता गंधा. हा.
मग हे घरीच करतो का बाहेरून आणतो विकत?
नाही, तयार केलेलं.
वडील नव्हते करत का?
हाय ते की.
नाही, वडील करत नाही का हे काम?
करत ते.
हां, मग सगळे घरातले करतात बरेच बहुतांश.
हा.
म्हणजे गंध लावण्याच्या ह्याच्यातून पण उत्पन्नाचं साधन मिळू शकतं.
होय.
मग हा संदेश तुझ्या माध्यमातून देता येईल.
हा.
छान आहे, खूप शुभेच्छा तुला. काय नाव काय म्हटलं तुझं?
मोहन कांबळे. मोहन अशोक.
मोहन कांबळे.
हा.
वा वा, चला चला.